भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हा परिषदसाठी गौर गटातून दिगंबर कऱ्हाळे यांची मुलगी शीतल रामप्रसाद खटिंग व अनंता पारवे, पंचायत समितीसाठी अंगतराव कुरे यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये आहोत म्हणून सर्वांनी आम्हाला मदत करावे असे आवाहन दिगंबर कऱ्हाळे यांच्या वतीने करण्यात आले.
मी दिगंबर कऱ्हाळे, गोर गण एक गट एक एक्केचाळीस या ठिकाणाहून माझ्या मुलीचा शीतल रामप्रसाद खटिंग या ह्या नावाने जिल्हा परिषदची उमेदवारी भरलेली आहे, महिलेला राखीव असल्यामुळं. आणि माझ्याबरोबर अनंतरावजी पारवे गौरकर आणि धनगटाकळी पंचायत समितीमधनं अंगदराव कुरे असं आम्ही तिघांनी मिळून फॉर्म भरलेले आहेत. आणि आमचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. आम्ही त्याचे ए बी फॉर्म हे ते लावून असे उमेदवारी फॉर्म भरलेले आहोत आणि आम्ही पूर्ण क्षमतेनं निवडणूक लढवणार आहोत.
मतदारांना काय सांगणार आहात?
मतदारांना एवढीच की आमची विनंती आहे, आम्ही सत्ताधारी पक्षाबरोबर आहोत. पक्षाची आम्हाला म्हणजे पाठबळ आहे, कामाच्या बाबतीत बी पक्ष आम्हाला पूर्ण मदत करतोय म्हणला, त्या दृष्टीनं सगळ्या मतदारांनी आम्हाला मदत करावी अशी कळकळीची विनंती.